T V Bulandsena news network, रोखठोक Marathi number one channel. T V Bulandsena news network मध्ये आपलं स्वागत आहे.
अठरा जानेवारी दोन हजार चोवीस सुप्रभात न्यूज, सकाळचे सहा वाजले. टीव्ही बुलंदसेना नंबर वन.
हा नमस्कार, मी संतोष कोल्हे पाटील. सध्या सत्कर कॉम्प्लेक्स या ठिकाणी आमचे सहकारी सामाजिक कार्यकर्ते मिलिंद सावंत आहेत आणि अ, जलजीवन मिशनच्या अंतर्गत आमचे सहकारी इंजिनियर अ, सर जी, आपका क्या परिचय? वसीम शेख. अच्छा, कहाँ पे आपका जॉब है? अंबड. अच्छा, हे अंबड शहरामध्ये जलजीवन मिशनच्या अंतर्गत इंजिनियर म्हणून काम करतायत आणि सामान्य जनतेसाठी त्यांचं कार्य मोठे आहे. आपण अ, या ठिकाणी सत्कर कॉम्प्लेक्स या ठिकाणी उपस्थित आहोत. आमचे सहकारी सामाजिक कार्यकर्ते पत्रकार श्री मिलिंद सावंत उपस्थित आहेत आणि बुलंद सेना पक्षाच्या वतीने अ, श्री इंजिनियरजी यांचा आम्ही या ठिकाणी सत्कार करतो. एक चांगलं काम करावं, जिल्ह्याकरता काम करावं, भरीव काम करावं, लोकसभेच्या वतीने आणि पक्षाच्या वतीने मी स्वागत करतो त्यांचं. आणि त्यानिमित्त कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री मिलिंद सावंत उपस्थित आहे. आज दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस या निमित्ताने बुलंद सेना पक्षाची शुभेच्छा देतो. मी लोकसभेचे उमेदवार संतोष कोल्हे पाटील आपल्या शुभेच्छा देतो आणि आपण असं कार्य करावं, काही अडचण आली पक्षाकडे आपण मदत मागावी आणि आपल्याला नक्की यश मिळेल एवढं पण सांगतो. आमचे सामाजिक कार्यकर्ते मिलिंद सावंत दोन मिनिटं शुभेच्छा द्या. बोला, दोन मिनिटं बोला.
धन्यवाद. अ, संतोष कोल्हे पाटील, बुलंद सेनेचे पक्षप्रमुख, यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी त्यांना पुढच्या लोकसभेसाठी शुभेच्छा देतो.
ठीक आहे, चला. टीव्ही बुलंद सेनेचा आवाज लाईक करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.